छत्रपती संभाजीनगरमध्ये काल जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे संभाजीनगरचं, त्यात राज्याचे कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे आणि केंद्राचे राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्यावर काही स्ट्रिक्चर्स पास केलेले आहेत. संभाजीनगरचं वाळूज एम I D C आहे, या ठिकाणी एक जागा हॉस्पिटलसाठी, खरं तर ती जागा ओपन स्पेस होती, पण तो हॉस्पिटलसाठी मागितल्यामुळं एम I D सीनं ती जागा त्यांना अलॉट केली. एका संस्थेचं नाव दिलं गेलं, त्याच्यावर मेल ॲड्रेस होता संदीपान भुमरे, जे राज्याचे कॅबिनेट मंत्री त्यांचा, आणि त्याला शिफारस होती भुमरे आणि संदीपानजी भुमरे आणि डॉक्टर भागवत कराड यांची. आणि नंतर या ठिकाणी वेअर हाऊस करण्यासाठी यंत्रणा राबायला लागली आणि नंतर काही लोक कोर्टात गेले आणि कोर्टाने संस्थेच्या आडून राज्याच्या मंत्र्यांनीच ही जागा घेतली आणि त्याचा उद्देश वेगळा ठेवलेला आहे आणि म्हणून या जागा अलॉटमेंटला स्थगिती दिलेली आहे. खरं तर जागा तशी फार मोठी नाही, पाच हजार आठ हजार स्क्वेअर फीट आहे. मी हे राज्याच्या कोणत्या मंत्र्याला मला वाटत नाही त्यांना ना जनाची ना मनाची कोणालाच आहे, परंतु एखादं हायकोर्टानं स्ट्रिक्चर्स पास केल्यानंतर सरकार काय करेल याची वाट तर आम्ही बघतोय, परंतु अशा पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी केलेला दिसतोय. आणि म्हणून निश्चित आता जिथं जिथं ज्या ज्या व्यासपीठावर हा सगळा विषय घेता येईल ते निश्चित घेऊ. असाच एक प्रकार परवा मी सभागृहात बोललो, राज्याचे मंत्री संजय राठोड यांनी गोर बंजारा समाजासाठी एक जागा सिडकोतून मागितली होती नवी मुंबईत. ही जागा सरकारने देण्याचं राज नाईक नावाचे एक सामाजिक संस्था चालवतात, त्याला अलॉटही सरकारने केली, परंतु नंतर संभाजीनगरला जे कॅबिनेट झालं तिथं स्वतः संजय राठोड यांनीच एक ठराव ठेवून ही जागा त्यांची एक संस्था आहे स्वतःची, या संस्थेच्या नावावर करून घेतली, सरकारने ती केली. खरं तर ऑफिस ऑफ प्रॉफिट आपल्याला माहिती आहे, याच्यात सगळे मंत्री येतात. अशा पद्धतीनं संस्थेचा मिसयूज त्यांनी केलेला आहे.
मी परवा सभागृहात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका मांडली होती. एक या बोरिवली भागामध्ये कोरा केंद्र आहे, कशासाठी दिलेलं आहे, काय दिलेलं आहे. तत्कालीन मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी चांगला निर्णय घेतला होता, परंतु हा निर्णय मॅनेज करून फिरवला गेला आणि कोरा केंद्रासारखी जागा खाजगी लोकांच्या घशात घालण्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केला, नव्हे घातलेली आहे. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःच्या अधिकाराचा वापर जनतेसाठी न करता स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत आणि राज्याचे राज्य सरकार भारतीय जनता पार्टी स्वतः पार्टी ऑफ डिफरन्स म्हणते, भारतीय जनता पार्टी सोबत हे सगळी मंडळी काम करते आणि अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं आपल्या पदाचा फायदा स्वतःसाठी घेतात. मला असं वाटतं एखादी व्यक्ती जर कोर्टात गेली तर मला असं वाटतं यांची सदस्यत्व सुद्धा सुरक्षित राहणार नाही, अशा प्रकारचे हे निर्णय आहे.